नमस्कार. प्रेस नोट: दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनांवरील दुकान, mobile shop on E vehicle मोफत उपलब्ध करून देण्याबाबतची योजना लागू करण्यासंदर्भात दहा सहा दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीची कार्यवाही महाराष्ट्र दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित यांच्या स्तरावरून सुरू आहे. योजनेचा उद्देश दिव्यांग व्यक्तींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, दिव्यांग व्यक्तीचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, सर्वसामान्य व्यक्तींप्रमाणे दिव्यांग व्यक्तींना त्यांचा परिवार कुटुंबासमवेत जीवन जगण्यास सक्षम करणे. प्रस्तुत योजनेत लाभ राज्यातील गरजू दिव्यांग व्यक्तींना मिळवण्यासाठी अर्जदारा नाव नोंदणी अर्ज करण्यासाठी पोर्टल दिनांक तीन बारा दोन हजार तेवीस रोजी प्रक्षेपित करण्यात आले असून दिव्यांग व्यक्तीकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यासाठी ची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. सदर लिंकद्वारे दिव्यांग व्यक्तींना ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी दिनांक चार एक दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजेपर्यंत मुदत देण्यात आली आहे. तरी सदर योजनेचा लाभ अधिकाधिक दिव्यांग व्यक्तींनी घ्यावा. धन्यवाद.